हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. घराच्या बाजूक चैतनची एक काज लावलेली आहे. 10 काजी लावल्यातले 3 जगल्यो आणि ही वेंगुर्ला 5 नंबरची काज हा. आणि ह्या चैतनचा घर आणि घराच्या बाजूक बरोबर चेकटान ही काज लावलेली आहे. आणि यावर्षी काज ही धरली आहे, गेल्या वर्षी पण धरलेली आणि यावर्षी बऱ्यापैकी धरली आहे. आणि पहिले पहिले काजी मस्त झाले होत आणि लागले होत पण बऱ्यापैकी. इकडे बाजूच्या कलबागचा पाणी मारला, थोडाफार पाणी याच्यावर बसला आणि अशो घडांक काजी लागले होत. आणि पैसे काय काजी 100-150 रुपये किलोन जातात, त्यापेक्षा पहिले पहिले होत. आणि सोमवार आमचं सोमवार मंगळवार कसं जाता हे टेन्शन असतं. काजीचो सीझन एकदा चालू झालो की ह्या एक बारा असता की काजी भेटतात आणि सोमवार मंगळवार ह्या काजीच्या जीवावर जातात. तर बाई रडत होता, पण बाईनं ह्याच्या आधी उसराचे किती काजी खाल्या गो?
2.
बाईन ह्याच्या आधीचे पहिले 2 काजी खाऊन झाला आणि दररोज त्या एक एक काज काढून धोंडूकडे नेऊन सोलून घेता. तर चला काजी काढूया. असो घाडानी काजी लागली होत आणि बाय आमचा काजी काढू केला. बा काढतेस ना? सगळ्या काढूया. थांब थांब, ती नको काढू.
सगळ्या काढूया.
काढलं कोवळीच. बायन पहिली येली काज कोवळीच काढल्या ना, एकदम कोवळी नाही पण चला असू दे, काजी काढूया. पडलेली एक पिकलेली काज भेटली आहे. काजीचे साधारण देठावर अशी समजली जाता, जाड देठ किंवा अशी दाबली की ती दाबू नये, म्हणजे ती जुना आत गर पक्व झालो असं मानलं जाता. जर ती कोवळी असली तर असं करकन आवाज येता. जेवढे जास्त काढणार हा बायन खायना काजी काढून आणि डीक लागा तर ढाणा काढशील. भरपूर काजी काढली हो तर भाजी भरपूर होईत नाही, आमच्या वाटीत जरा अधिक भेटतात. चांगले जून झाले काजी असो हो गयो. तर खुशीची आणि माझी उंची साधारण जवळजवळ सारखीच पडली.
झाड जरी छोटासा असला तरी काजी मोठे आहेत आणि चांगले बऱ्यापैकी आहेत. तर ही गका म्हटली जाता, गकेन काढता थोडेशो. कोकणात म्हणा, ज्याच्या हातात गका त्याची फका. जे बळी तो कानपिळी जसा म्हणतात त्या म्हणीचो साधारण जवळजवळ सारखी असणारी ही म्हण. जे ज्याच्याकडे सत्ता असता त्याच्या मनासारख्या होता. तर खुशीच्या हातात गका म्हणून ही खुशीची फाका. ते एवढं सगळं काजी काढून झालं. खुशीक त्यो काजी कमी पडल्यो म्हणून ही घराच्या बाजूक खळ्यात दुसरी लावली या, त्या काजीर गेला, तिच्यो थोड्याशो काढणार. आणि ही एक काजा, हिच्यावर अजून तेवढी नाही आहेत. ज्यो काजी कलमांच्या बाजूक होत्यो त्याच्यावर बऱ्यापैकी फका पडली. आणि ह्याच्या इथंचा घर मनात हिला काजीची भाजी खावची की काजी काढायचो. तर ह्यो सगळे आपण काजी आणले होत आणि खुशी हे देठ मोडून टाकायचो आणि कापायचे. असे देठ मोडून घ्यायचे आणि मग ते काजी कापायचो. खुशी ह्या काम आवडता होय ना खुशी? तुमच्यो कोणच्यो काजी देवच्यो असल्यो कापून तर आणून देवा, पण ह्या कामात रिस्क असता. काजी कापताना त्याचो जो डिंक असता तो तुमच्या हाताक लागलो तर हाताची काळपट साल येता एक, जशी आपली फेविकोल लावल्यावर जशी साला येतात तशी काळपट होता. आणि एक 4-8 दिवस तो काळपट हात तसंच राहतात, नंतर त्याची हळूहळू साला जाऊन पुन्हा होता तसा होता. एक हात कुसना म्हणतात. इतर अंगाक तळव्याक पायाच्या किंवा हाताच्या तळव्याक सोडून इतर काही लागलो तर चांगला काळा ढाण येता, त्याची जखम होता नंतर. तर हे सगळे असे देठ आधी मोडून घेता, डबल काम नको म्हणून मग हे.
तर डोंगर पुकून उंदीर काढतात तसा झाला. एवढ्या सगळ्या काजींचे एवढे गर इले आणि हे गर त्यांका डिंक असता, त्यामुळे गरम पाण्यात काढून टाकून आपण अशी साला काढून घेतली. गरम पाण्यात टाकल्यामुळे त्याचं डिंक जरा कमी होता आणि साला पटकन येतात. गर कमी असल्यामुळे थोडीशी बटाटी घेतली आहे आणि चैतनची मम्मी आपल्या मालवणी पद्धतीन ह्याची भाजी करणारा. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असता, पण प्रत्येकाक आपल्या आईच्या हातचाच आवडता. ह्याचा कारण असा की प्रत्येक आई आपल्या मुलासाठी बनवताना एक वेगळो भाव असता त्यामागे आणि मुलाचे जो काय आवडीनिवडी असतील ते सगळे आईक माहीत असतात. त्यामुळे प्रत्येकाक आपल्या आईच्या हातची चव असता ती इतर रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये किंवा जगाच्या कानाकोपऱ्यात खंयही मिळत नाही. तर चैतनची आई आपल्या पद्धतीने बनवता. फोडणीत मीठ, मसालो, आलं लसूण पेस्ट वगैरे टाकून, पाणी टाकून ते जे गर आणि बटाटी होती ती थोडी शिजवून घेतल्याच्या नंतर त्याच्यात मालवणी वाटाप ॲड केलेला. या मालवणी भाजक्या वाटापा जा प्रत्येक रेसिपीत असता. आपली खेकड्याची रेसिपी असू दे, चिकनची रेसिपी असू दे किंवा इतर हुसळींची, मालवणी जेवणात ह्या वाटाप सगळ्यात महत्त्वाचा घटक हा. या वाटाप टाकल्याच्या नंतर आपल्या घन किंवा पातळ जेवढा हव्या त्या प्रमाणात पुन्हा एकदा पाणी ॲड करून चांगली शिजवून घ्यायची. तर भाजी आपली जवळजवळ होतील या कलर तर मस्त, पुन्हा एकदा मीठ ॲड करून पाणी ॲड केलेला आणि आता फायनल एकदा उकळी इली की आपला जेवण रेडी. आणि बायसाठी पहिला ताट काढलेला. गरम आहे. <laughs> मस्त आहे, मस्त आहे. दाखव कसं आहे. मस्त आहे. हां, काजू बाबू माम पण खायचा. तर बाबूक नुसते काजूच हवे आहेत. तर अशा प्रकारे आजचा आपला जा हाता भागलेला. टाटा बाय बाय. तुमका कधी हवी असली भाजी तर हय येवा, पाठूक सांगा नको. Tata bye bye. मे महिन्यापर्यंत कधी.